आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकांअगोदर प्रचंड असंतोषाचं कारण ठरलेला शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प पुन्हा एकदा सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. MSRDCनं शक्तीपीठ महामार्गाच्या पर्यावरण मंजुरीसाठी केंद्र आणि राज्य सरकारकडे प्रस्ताव सादर केलाय. लोकसभेच्या निवडणुकी अगोदर शक्तीपीठ महामार्गाला जोरदार विरोध होत होता. विरोधाची धार पाहता सरकारनं हा महामार्ग प्रकल्पावरून एक पाऊल मागे घेण्याचा निर्णय घेतला होता. पण निवडणुका संपल्या आणि प्रकल्प पुन्हा सुरू करण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू झालाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये केलेल्या याच वक्तव्यानंतर
मित्रों, महासमृद्धि महामार्ग, समृद्धि मार्ग, शक्तिपीठ हाईवे, पुणे मेट्रो, पुणे का दूसरा हवाई अड्डा, गढ़चिरौली की स्टील फैक्ट्री, नवी मुंबई का हवाई अड्डा, ये सारे काम आप हिसाब करते रहना. जो सवाल खड़े करते हैं, इस 5 साल में जमीन पर उतारने का काम भारतीय जनता पार्टी की सरकार करेगी.
शक्तीपीठ महामार्ग पुन्हा होणार? महायुती सरकार आपला निर्णय बदलणार? या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध की पाठिंबा? हे सगळे प्रश्न 6 महिन्यात महाराष्ट्रात पुन्हा विचारले जात आहेत. कारण शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकारनं पुन्हा एकदा हालचाली सुरू केल्यात. पण या शक्तीपीठ महामार्गाचं गणित नेमकं काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला 6 महिने मागं जावं लागेल. ऑक्टोबर 2024 सांगली,
शेतकरी एकजुटीचा शक्तीपीठ महामार्गानंतर.
ऑक्टोबर 2024 कोल्हापूर. सांगली आणि कोल्हापूरमध्ये उसळलेला हा आक्रोश होता शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात. नागपूर ते गोवा या मार्गावरील महाराष्ट्रातल्या 3 शक्तीपीठांना जोडणाऱ्या या महामार्गाला पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केला होता.
ती या महाराष्ट्राला, या देशाला काही गरज नाही. महाराष्ट्रातील जी सुपीक जमीन घालवणे, आम्हाला महाराष्ट्रातले हा समृद्ध शेतकरी उघड्यावर आणणे आणि महाराष्ट्रातली गौण खनिज असतील, मँगॅनीज असो, लाकूड संपत्ती असो, ही डायरेक्ट गोव्याच्या बंदरावर न्यायची आणि तिथून पार्सल करायची, ही मोठ्या उद्योगपतीच्या घशात घालायची. यासाठी महाराष्ट्र लुटण्यासाठी आणि शेतकरी रस्त्यावर आणण्यासाठी हा महामार्गाचा अट्टाहास केलेला आहे. आणि यामुळे फक्त मंत्री, कंत्राटदार एवढे श्रीमंत होणार आहेत, अख्खा महाराष्ट्र.
विरोध इतका तीव्र होता की महाविकास आघाडीसोबतच महायुतीचे नेते सुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिले होते.
हे बघा, यापूर्वी सुद्धा मी याचा स्पष्टपणानं उल्लेख केला होता आणि परवा पंचकल्याण पूजा जी जैन समाजाची होती नांदेडला, त्याला मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मी आणि ते गाडीनं गेलो, गाडीनं एकत्र आलो. त्यावेळा ह्या शक्तीपीठ मार्गाची सविस्तर चर्चा झाली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ रस्ता होणार नाही.
अपेक्षित तिथून आर्थिक सोर्स निर्माण होत नाही. असं असताना दुसरा महामार्ग करण्याचं कारण काय?
जून महिन्यात लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात महायुतीला जोरदार फटका बसला होता. मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐन भरात होता. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर होत्या आणि या सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांचा हा असा रोष सरकारला परवडणारा नव्हता. मग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी निवडणुकांआधीच्या सभेमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्दची घोषणाच केली.
या बाबतीमध्ये जनभावना जी आहे ती लक्षात घेऊन सरकार निर्णय घेईल. कुठलाही प्रकल्प जनतेवर आम्ही थोपणार नाही, लादणार नाही, हे सरकारचं स्पष्ट भूमिका आहे आणि त्यामुळे जनतेने काळजी करण्याची आवश्यकता नाही.
शक्तीपीठ महामार्ग हा देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. समृद्धी महामार्गाचं उद्घाटन करतानाच फडणवीसांनी या प्रकल्पाची घोषणा केली होती. पण विधानसभेआधी वातावरणाचा अंदाज घेत फडणवीसांनी सुद्धा या प्रकल्पावर धीरे चलोचीच भूमिका घेतली. विधानसभेच्या निवडणुकांनंतर राज्यात परिस्थिती बदलली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत आणि आता MSRDCनं या प्रकल्पासाठी पर्यावरणीय मंजुरीसाठी तयारी सुरू केली आहे. शक्तीपीठ महामार्ग हा प्रकल्प नेमका काय आहे तेही पहा. नागपूर ते गोवा असा 760 किलोमीटरचा हा सहापदरी मार्ग आहे. नागपूर ते गोवा हे अंतर या महामार्गामुळे 18 तासांवरून फक्त 8 तासांवर येईल. महाराष्ट्रामधल्या 12 जिल्ह्यांमधून हा महामार्ग जाईल. महाराष्ट्रामधील 3 शक्तिपीठं या महामार्गामुळे जोडली जातील. महाराष्ट्राची उत्तर आणि दक्षिण टोकं ही पूर्व बाजूनं जोडली जातील. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांना जोडणारा हा महामार्ग असेल. या प्रकल्पासाठी 86,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे आणि प्रकल्प 5 वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. कोणकोणत्या जिल्ह्यामधून शक्तीपीठ महामार्ग जाणार? विदर्भातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, मराठवाड्यातील नांदेड, बीड, लातूर, परभणी आणि धाराशिव, पश्चिम महाराष्ट्रामधील सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग.
तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका आणि कोल्हापूरची महालक्ष्मी या तीन शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग आहे. पण याला सगळ्यात जास्त विरोध आहे तो सांगली आणि कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा, कारण पिकत्या जमिनी द्यायला शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि काही ठिकाणी शेतकरी जास्त मोबदल्याची मागणी करतायत.
आमच्या शेतीतनं जो आता जे रस्ता होणार आहे, ही 30 फूट उंचीवरून रस्ता जाणार आहे आणि 30 फूट उंचावरून रस्ता झाल्यामुळं आमच्या मधनच शेतीतनं गेला तर आता आमची वैयक्तिक आमच्यातली 5 शेतकरी ही भूमिहीन होणार आहे. अशा परिस्थितीतनं जर रस्ता झाला तर बाकीच्यांचं काय होणार? रस्ता झाला तर उद्या महापुराचा धोका आहे.
शेतकऱ्यांची जमीन 70,000 एकर जाणार आहे. शेती हे परत परत न मिळणारी गोष्ट आहे. काय बऱ्याच शेतकऱ्यांचं त्या शेतीवरच कुटुंब अवलंबून आहे. तर रस्त्यालाच विरोध आहे आमचा.
जगणं मुश्किल करून टाकाय. आम्हाला ह्या शेतकऱ्यांना जगण्याचा दुसरा कुठलाही सोर्स नाही आणि शेतकऱ्यांची मागणी नसताना कशाकरता कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे मिळवण्याचा अट्टाहास, कुणाचे किस्से भरायचे धंदे आहेत. जे मोठे आमदार, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांनी त्यांचं काय दुसऱ्या माध्यमातून सोर्समधून पैसे मिळवणे, शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर चालवून हा उद्योग करू नये एवढीच आम्हाला शासनाला विरोध आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या नव्या स्वरूपामध्ये काय काय बदल होऊ शकतात तेही पहा. विरोध असलेल्या भागातील रेखांकनं बदलली जातील, भूसंपादनाचा मोबदला वाढवून दिला जाईल आणि प्रकल्पाच्या मूळ खर्चात यामुळं मोठी वाढ होईल. सरकारनं केलेल्या बदलांनंतरही जर शेतकऱ्यांचा विरोध कायम राहिला तर मात्र निवडणुकांअगोदर एकनाथ शिंदेंनी दिलेल्या शब्दाचं काय, हा प्रश्न मात्र वारंवार विचारला जाईल. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.